नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवलीलामृत अध्याय नववा. श्रीगणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तीही काळी कळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुनिया. पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंतले अत्यंत, तैसे शिवनाम होती रत, तरी बंधन कैचा तया. धन इच्छा धरुणी चित्ती, धनाढ्याची करीती स्तुती, तैसे शिवनामी परपर्वती, तरी जन्ममरण कैचे तया. राजभांडारीचे धन साधावया करीती यत्न, तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट विघ्न कैचे तया. धन्य ते शिवध्यानी रत, येची विषयी कथा अद्भुत, नैमिषारण्यी सांगत सूत शौनकादिका प्रती. वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी, एकाकी निर्माय शांत दांत जनी, त्रिविध भेदरहित जो. दिशा जयांचे अंबर, भस्मचर्चित दिगंबर, निराहार निरंतर एकलाची हिंडतसे. काय करावे कोठे जावे, काय घेऊनी काय त्या द्यावे, विश्व शिवमय आघवे, खेद मोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय दमन, क्षमा दया कृपा समान, निर्लोभ दाता भय शोक, काळरात्री न धरीच. ग्रहापत्य दाराविर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य, काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले इतरांसी. ज्ञानचर्चा शिवस्मरण, त्याविनी नेनेची भाषण, या नाव बोलीची मौन, भेदाभेदारहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरुणी विचरे शिव, जडजीव तारावया सर्व, विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्याकार्य सारुनी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान, देहत्रय रहित विधी निषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा. निरंकुश जो निसंग, जैसा महारण्यी विचरे मातंग, तयाची रीती अभंग वेदशास्त्री वर्णिती. तो स्वरूपी सदा समाधिस्थ, गगनकंटिनत्व मोडले, चंचलत्व हिरोनी घेतले, प्रभजनांचे तेने पे. आर्द्रत्व पूर्ण निरसोन, घेऊनी शुद्ध केले जीवन, एक पिंड ब्रह्मांड जाळून, भस्म अंगी चर्चिले. ऐसा तो अमूर्तामूर्त, केवळ शुक की जडभरत, कौचरांनी विचरत, सर्वही देखत शिवस्वरूप. तो एक ब्रह्मराक्षस धावत, महाभयानक शरीर अद्भुत, कपाळी शेंदूर जीवा लळलळीत, भयानक मुखाबाहेरी. खंदिरागार तैसे नेत्र, बहुत जीव भक्षिले अपरिमित, क्षुधित तृषित पापी कुपात्र, अकस्मात पातला. महाहिंसक सर्वभक्षक, तेने वामदेव देखिला पुण्यश्लोक, धावोनिया एकाएक, कंठी घालीत मिठी तयांच्या. लोह परिसासी झकटता पूर्ण, तात्काळ होय दिव्य सुवर्ण, तेवी त्यांच्या अंगस्पर्श करून, मती पालटली तयांची. वामदेव अंगीचे भस्म, त्यांच्या अंगी लागले उत्तम, सत्यव्रती झाली परम, असुरभाव पालटला. आपल्या अंगी झकटोन, उद्धारला पिशिताशन, हे त्यासी नाहीच भान, समाधिस्थ सर्वदा. नेने सुख दुःख शीतोष्ण, लोक निंदिती की वंदिती पूर्ण, शरीर भोग की दारुण रोग, हेही नेणे कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी हेही स्मरण नाही त्यासी तो ब्रह्मानंद सौख्यराशी विधी निषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निस्सीम त्यांच्या अंगस्पर्शे पापे झाली भस्म दिव्यरूप होऊनी सप्रेम चरणी लागला तयांच्या. सहस्त्र जन्मीचे झाले ज्ञान त्यासी आटव झाला संपूर्ण मानस सरोवरी उदकपान करिता काक हंस होय. की हटक नदी तीरी देख पडता पाषाण काष्ठादिक दिव्यकीर्ती स्वर होय सुरेख तेवी राक्षपै केला. की करिता सुधारस पान तेथे सहजची आले देवपण की शशिकिरण स्पर्शे करून द्रवे जैसा चंद्रकांत. की रवी उगवला निशिदे निशा सरे प्रकटे प्रकाश तैसा उद्धरला राक्षस स्तवन करी तयाचे. म्हणे गुरुवर्या ऐक पूर्ण मी तव दर्शन झालो पावन तुजसी करिता संभाषण वाटते पावेन शिवपद. मज सहस्त्र जन्मीचे झाले ज्ञान परी 25 जन्मापासून पापे घडली जी दारुण ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय यौवनमदे अतिनिर्दय परमदुराचारी होय ब्राह्मण प्रजा पीडित. प्रजेने नित्य करी मार आवडे तैसा विचरे स्वेच्छार वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेने. स्वप्नीही नेने कदा धर्म ब्रह्महत्यादी पापे केली परम नारी अपूर्व आणून उत्तम नित्य नूतन भोगी मी. ऐशा स्त्रिया असंख्य भोगून बंदी घालून केले रक्षण सर्व देश हिंडोन स्त्रिया नूतन आणवी. एकदा भोग देऊनी दुसऱ्यांचे तिचे न पाहावे वदन त्या बंदी रडती आक्रंदून शाप देती मजलागी. विप्र एकदा भोग देऊनी दुसऱ्यांचे तिचे न पाहे वदन पळाले राज्यातून पट्ट नामे ग्रामे खेटके जाण. इतुकीही धुंडोन स्त्रिया धरुणी आणिला भोगिल्या 300 द्विजनारी 400 क्षत्रिय कुमारी वैश्या स्त्रिया सुंदरी 1000 भोगिल्या. शूद्रा सहस्त्र ललना चांडाल नारी 400 जाना त्यावरी अपवित्र मांग कन्या सहस्त्र एक भोगिल्या. चर्मक कन्या 500 रजकांच्या चार गते गणित वारांगना असंख्यात मिती नाही तयाते. 500 महिराणी तितक्याच वर्षली नितंबिनी या वेगळ्या कोण गणी इतर गण वन 18. इतुक्या कामिनी भोगून तृप्त नव्हे कदा मन नित्य करी मद्यपान अभक्ष तितुके भक्षिले. ऐसे भोगिता पापभोग मज लागला क्षयरोग मृत्यू पावलो सवेग कृतांत दूत धरुणी नेती. यमपुरीचे दुःख अपार भोगिले म्या अतिदुस्तर तप्त ताम्र भूमी त्रिवर मजलागी चालविले. लोहस्तंभ तप्त करून त्यासी नेऊन देविती आलिंगन माझे घोर कर्म जाणून असी पत्रवनी हिंडविती. कढईत तेल झाले तप्त त्यात नेऊनी बुडवीत तोंडी घालीती नरकमूत्र पाप बघुत जाणोनी. महाक्षार कटुरस आणोनी मुखी घालीती पासली पाडोनी तीक्ष्ण चंचुने गृध घेऊनी नेत्र फोडिती एकसरे. कुंभीपाकी घालुनी शिजविती करणी तप्त लोहखंड दडपिती आहा तेथीची जाचणी किती सांगो आता गुरुवर्या. तेथे रक्तकुंड रेतकुंड दारुण त्यात पचविती कित्येक दिन मांस तोडिती सांडणे करून वरी शिंपिती क्षारदोक. जिव्हा नासिका आणि कर्ण तीक्ष्ण छात्रे टाकुनी छेदून हस्तपाद खंडून पोट फोडिती क्रूर शस्त्रे.
अंगाचा काढिता भात, तप्त शस्त्रे रोविती माता. शस्त्र छेदुनी गुदद्वारी, अवचिता तप्त अर्गळा घालिती. सर्वांगासी टिपऱ्या लावूनी, सवेच करती पाशबंधन. पृष्ठीकडे वाकवून, चरणी ग्रीवा बांधिती. बोटी बोटी सुया रोवूनी, पाषाणे वर्षण करीती चूर्ण. हस्तपायी आणूनी, पाषाण बेडी घालिती. सहस्र वर्ष न लगे अंत, ऐशिया अधतम नरकी बुडवीत. यव येऊनी पाडिती दात, पाश घालिती ग्रीवेसी. आपुली विष्ठा मूत्र बळेच भक्षविती यमदूत. सवेस अंगाचे तुकडे पाडित, दोष अमित जाणूनी श्याम शबल श्वान करुनी. चराचरा टाकीती फाडूनी, एक शिरा स्थायी काढीती ओढूनी. एक मांस उकरीती लोहार्गळा उष्ण तीव्र. पृष्ठी हृदयी करीती मार, उकळी घालूनी सत्वर. लोहतप्त मुळे चेचिती, तीक्ष्ण औषधीने रस आणीती. नसिकाद्वारे आत ओतीती, सवेची वक्षकूपी टाकीती. बहुत विपत्ती भोगिल्या, ज्याचे विष परम दुर्धर. ऐसे अंगास डसविती विकार, अग्निशिखा लावूनी सत्वर. हे शरीर भाजिले अंतरिक्ष असिधारी नरी बैसवूनी. पायी बांधिती जड पाषाण, सवेसी पर्वतावरी नेऊन. ढकलून देती निर्दयपणे, आतडी काढूनी निश्चिती. त्याचे तिज काढून भक्षविती, ऊर्ध्व नेऊनी टाकीती, आपटीती क्रोधभरे. लोहकंटकी उभे करून, करीती इंगळाचे अंथरुण. मस्तकी घालूनी पाषाण, फोडूनी टाकीती मस्तक. लोहचणक करुनी तप्त, खा खा म्हणूनी दूत मारीत. ओष्ठ भरुनी फाडीत, तप्त सळ्या नाकी खोवती. उपरती टांगुनी, ग्रीवेसी बांधुनी थोर पाषाण. रिसव्याघ्रादिक आणून, विदारिती त्या हाती. गजपदाखाली चूर्ण, करविती तप्त नीर प्राशन. अष्टांगे कवर्तुनी, वेगळाली टाकीती. भयानक भूते भेडसाविती, लिंग छेदुनी खा म्हणती. सांधे ठायी ठायी मोडिती, तीक्ष्ण छत्रे करुनिया. भूमीत रोवूनिया शरीर, करीती बहुत शरमार. सवेची शूळ परमतीव्र, त्यावरी पालथे घालिती. वरी मारिती मुसळ घाये, मग पाषाण बांधूनी लवलाहे. नरक वापीत टाकीती पाहे, अंत न लागे उतरता. काचा शिशी त्यांचा रस करुनी, बळेची करविती प्राशन. तेथे जात नाही कदा प्राण, यातना दारुणी भोगिती. ऐसा 3000 वर्षेपर्यंत, नरकयात्रा भोगिल्या बहुत. त्यावरी मज ढकलोनी देत, व्याघ्र जन्म पावलो. दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी वृक भयंकर, चौथे जन्मी सुकर, सरडा झालो पाचवा. सहावे जन्मी सारमेय सबळ, सातवे जन्मी शृगाळ, आठव्याने गवय विशाळ, गुरुवर्या मी झालो. नववे जन्मी मर्कट प्रसिद्ध, दहावे जन्मी झालो गर्दभ शिशीद. त्यावरी नकुळ वय वायस विविध, 13वे जन्मी बक झालो. 14वे जन्मी वनकुकुट, त्यावरी गिध झालो पापिष्ट. मग मार्जायोर्नी दुष्ट, मंडूक त्यावरी जानपा. 18वे जन्मी झालो कूर्म, त्यावरी मस्त झालो दुर्गम. सवेची पावलो मूषक जन्म, उलूक त्यावरी झालो मी. 22वे जन्मी वनद्विरद, त्यावरी उष्ट्रजन्म प्रसिद्ध. मग दुरात्मा निषाद, आता राक्षस झालो.
सहस्त्र जन्मीचे ज्ञान, झाले स्वामी मज पूर्ण, तव दर्शनाच्या प्रतापे करून, पावन झालो स्वामिया. गंगास्नाने जळे पाप, अत्रिनंदन हरिताप, सुरतरु दैन्य अमुप, हरित दर्शने करुनिया. पाप ताप आणि दैन्य, संत समागमे जाय जळून. यावरी वामदेव योगींद्र वचंद्र, बोलता झाला तेदवा. एक विप्र होता महाअमंगळ, शूद्र स्त्रियेसी रतला बहुत काल. तिच्या भ्रतारे साधुनी वेळ, जीवे मारिले द्विजाते. ग्रामाबाहेर टाकिले प्रेत, कोणी संस्कार न करीत, तो यमदूत नेला मारित, याच बहुत भोगीतसे. इकडे शिवसदन उत्तम, त्यापुढे पाडिले असे भस्म, महाशिवरात्री दिवशी सप्रेम, भक्त पूजना बैसले. त्या भस्मात श्वानस्वेग, येऊनी बसले पाहे शिवलिंग, भस्मचर्चित झाले अंग, जात मग त्वरेने. पाडिले होते विप्रप्रेत, त्यावरी केले अकस्मात, कुणपास भस्म लागत, पापरहित झाला तो. तो यमदूती नरकातुनी काढिला, शिवदूती विमानी वाहिला, कैलासासी जाऊनी राहिला, संहारिला पापसमूह. ऐसे हे पवित्र शिवभूषण, त्याचे न वर्णावे महिमान, राक्षस पुसे कर जोडून, भस्म महिमा सांगा कैसा. भस्म होते उत्तम, शिवभक्ती लावावे कैचा नेम. यावरी वामदेव उत्तम, चरित्र सांगे शिवाचे. मदरगिरी परमपवित्र, उच्च योजने 11 सहस्त्र, त्यावरी एकदा त्रिनेत्र, देवासहित पातला. यक्षगण गंधर्व किन्नर, चारण पाषाण गुहाक समग्र, देव उपदेव पवित्र, महेशा वेष्टून बैसले. मरुद्गण पितृगण समस्त, एकदश रुद्र द्वादश दित्य, अष्टवसु अष्ट भैरव सत्य, अष्टदिक्पाळादी पातले. 88 सहस्त्र ऋषीवर, 60 सहस्त्र वाल्यखिल्य ब्रह्मपुत्र, पाताळ नाग पृथ्वीचे नृपवर, शंकरा वेष्टुनी बैसले. विष्णू विधी पुरंदर, शिवध्यान पाहती समग्र, भूतांचे मेळे अपार, मदरांचळी मिळाले. सिंदूरवदन वीरभद्रकुमार, 60 कोटी गण समग्र, पुढे विराजे नंदिकेश्वर, दुसरा मांदार शुभ्र दिसे. तेथे आले सनत्कुमार, साष्टांग करुणी नमस्कार, स्तवन करुणी अपार, विभूती धारण विधी पुसती. यावरी बोले जान नीळ, विभूती जाना तेची निर्मळ, शुद्ध करुणी गोमय गोळ, मत्रिका काकण विरहित. ते वाळवुनी उत्तम, मग करावे त्यांचे भस्म, शुद्ध विभूती मज परम, शिवगायत्रीने मंत्रिजे. आधी अंगुष्ठे लाविजे ऊर्ध्व, मग मस्तका भोवते वेष्टीजे शुद्ध, तर्जनी न लाविजे निषिद्ध, कनिष्ठिका वेगळी करावी. दोन बोटांनी लाविजी भाळी, अंगुष्ठे मध्य रेखा तेजांगळी, ऐसे त्रिपुंड धारण चंद्रमौळी, सनत्कुमारा सांगत. तर्जनी न लाविता सर्वांगी विभूती, त्रिबोटी लाविजे निश्चिती, येणे महापापे भस्म होती, शिवभूषण प्रसादे. अगम्यागमन सुरापान, ब्रह्महत्या गोहत्या, अभक्ष्य भक्षण, महापापाचे पर्वत जाण, भस्मचर्चने भस्म होती.
ऐसा भस्माचा महिमा वामदेव ब्रह्मराक्षसा सांगे सर्व. विमान आले अपूर्व दिव्यरूप असुर झाला. कैलासाप्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन. वामदेव पृथ्वी पर्यटन स्वेच्छेने करीत चालला. सत्संगाचा महिमा थोर वामदेवासंगे तरला असुर. भस्मलेपने भाळनेत्र सदा सुप्रसन्न भक्तासी. मंत्र तीर्थ द्विज देव गुरु यज्ञ ज्योतिष औषधी सर्व तेथे. जैसा धरिती भाव सिद्धी तैसा तयाची. पांचाळ देशीचा नृपनाथ नाम जयांचे सिंहकेत. जैसा शक्रनंदन की तृतीय सुत प्रथा देवीचा पुरुषार्थी. मृगयेस गेला तो भूपाळ मागे चालत धुरंधर दळ. शबरांचेही मेळ बहुसाल निघती त्याजसवे. वनोवनी हिंडता भूपाळ शबर एक परम भाविक. भग्न शिवालय एक गेला त्यात निषाद तो. उन्मळुनिया पडले दिव्यलिंग पंचसूत्री रमणीय अभंग. सिंहकेतराये सवेग दाविता झाला तेदवा. राजा म्हणे लिंग चांगले परी पाहिजे भावे पूजिले. उगीची देवार्चन मांडले दंभे करुणी लौकिक. लौकिक मिरवाया थोरपण प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करून. जेवी कासारे मांडिले दुकान प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मणवेष घेऊनी शुद्ध यात्रेत हिंडती जैसे मेंद. की मार्गघ्न वाटते साधू सिद्ध वेष धरुणी बैसले. काळनेमी साधुवेष धरुणी वाटेत बैसला करावया विघ्न. यव भावे विन देवतार्चन व्यर्थ काय दांभिक. शबरासी म्हणे नृपसत्तम तुझ हे लिंग सापडले उत्तम. निषाद म्हणे पूजन क्रम कैसा आहे सांगपा. विनोदे बोले नृपवर पूजेचे आहेत बहुत प्रकार. परी चित्ताभस्म पवित्र नित्य नूतन आणावे. चित्ताभस्माविना नैवेद्य करू नये समर्पण. हेची मुख्य वर्म जाण शैवलक्षण निष्ठेने. नृपवचन मानुनी यथार्थ शबरलिंग धरा आणीत. शबरीस सांगे वृत्तांत हर्षभरित ते झाली. सुमूर्ते शिवलिंगे स्थापून दोघे पूजिती एकनिष्ठे करून. चित्तभस्म नित्यनूतन आणीती मिळवूनी साक्षेपे. एकार्थी होताची सुंदरी नैवेद्य आणीत झडकरी. उभयंता जोडल्या करी शिवस्तवनी सादर. ऐसे नित्य करिता पूजन लोटले कित्येक दिन. त्यांची निष्ठा पाहावया पूर्ण केले नवल पंचवदने. ऐसे एकदा घडोनी आले चित्ताभस्म कोठे न मिळे. शबरे बहुत शोधिले अपार क्रमिले भूमंडळ. परतोनी सदनासी येत शबरीस सांगे वृत्तांत. तेही झाली चिंताक्रांत म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम परी न मिळता चित्ताभस्म. तो शबर भक्तराज परम नैवेद्य शिवासी अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण निष्ठा पाहे उमारमन. शबरी म्हणे प्रिया लागून मी आपुले भस्म करीते आता. पाकसदनी बैसुनी लाविले येते आता अग्न. ते चित्ताभस्म चर्चुनी सांब पूजन करावे. मग सुचिरभूत होऊनी शबरी शिवध्यान स्मरण करी. अग्नी लावूनी झडकरी भस्मी करी कलेवरी.
शबर घेऊनी ते भस्म चर्ची सदाशिवासी सप्रेम परी नैवेद्य आणावया उत्तम दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार तारावया धैर्य पाहे शंकर आसन घालुनी शबर परमसादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक धरुनी नित्य येत नैवेद्य घेऊनी शबरी एकार्ती करुनी पूर्वाभ्यासी बोलाविली. एकार्ती होताची सदाशिव त्रुटी न वाजता नैवेद्य दाखवा विलंब होता महादेवा क्षोभ अत्यंत पै होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर परी नैवेद्यासी होता उशीर क्षोभुनी जातो श्री शंकर उशीर अनुमात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी स्त्रियेने शरीर जाळिले हे नाटवे मनी मने ललने नैवेद्य आणि तव पाठीसी उभी घेऊनिया. रंभा उर्वशी मेनका सुंदरी त्याहुनी दिव्यरूप झाली शबरी चतुर्विध नैवेद्य करी देत पतीच्या तेदवा. नैवेद्य अर्पुनी शबर पूजा झाली षोडोपचार दोघे जोडूनिया कर स्तवन करीती शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका जय जय शिव माया चक्रचालका दुर्जन दमना मदनांतका भवहारका भवानीपते. पूजन झाले संपूर्ण शबर पाहे स्त्री विलोकिन अलंकार मंडित सुदन आपणही शिवरूप झाला. एक नीलकंठ वेगळा करून शिवभक्त शिवसमान तव आले दिव्य विमान वाद्ये अपर वाजती. येत दिव्य सुमनाचे परिमळ आश्चर्य करी सिंहकेत नृपाळ विमानी बैसवनी तत्काळ शिवपद पावली दोघेही. राव म्हणे विनोदे करून म्या सांगितले चित्ताभस्म पूजन परी धन्य शबराची निर्वाण उद्धारुनी गेला कैलासा. धन्य ते शबरी कामिनी देह समर्पिला शिवार्चनी यव एकनिष्ठा देखिल्या वाचुनी पिनाकपाणी प्रसन्न नवे. सिंहकेतासी लागला तोची छंद सर्वदा शिवभजनांचा वेद शिवलीलामृत प्रसिद्ध श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार व्रते आचरे प्रीती नृपवर शिवप्रीत्यर्थ उदार धने वाटी सत्पात्री. ऐसा करिता शिवभजन सिंहकेत शिवरूप येऊन शिवपदी राहिला जाऊन धन्य भजन निष्ठेने. शिवलीलामृत मंडपी सुरवाडली चढत जात श्रीधर वाग्वली अहळ बहळ बसरली ब्रह्मानंदे करुनिया. ते छाया सघन अत्यंत तेथे बैसतो शिवभक्त प्रेमद्राक्ष फळे पक्क बहुत सदा सेवतो आदरे. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा मृडानी हृदयाब्ज मिलिंदा कैवल्य पददायक अभेदा लीला अगाध बोलवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड नवमो अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवाय अर्पणमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय. असेच नवनवीन अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.